शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता तर <clears throat> ऊस आपला सर्वचे सर्व तुटून गेलेला आहे. मग तुटून गेल्याच्या नंतर आपण हे पाचट आहे का, हे पाचट आहे तसंच ठेवलेलं आहे आणि पुढं बी आपण ठेवणार आहेत. तर मात्र काय झालं तर माहिती का, आता अजून आठ दिवसांनी, आज बारा तारीख आहे आणि वीस तारखेला म्हणजे सुरू झालेला पहिला दिवस, म्हणजे त्या दिवशी वीस तारीख होती. एकोणीस तारखेला तोडायला सुरुवात केली ती आणि वीस तारखेला आपली खेप भरून गेली ती. मग ती वीस तारीख धरायची आणि उद्याची येणारी वीस तारीख म्हणजे किती का कालावधी व्हायला बघा, दोन महिने, नोव्हेंबर ते डिसेंबर आणि डिसेंबर ते जानेवारी वीस, दोन महिने कालावधी व्हायला आहे. मात्र काय होते माहिती आहे का, पाचट ठेवल्यामुळं आता बरेच समजा शास्त्रज्ञ शास्त्रज्ञ म्हणू आपण, शास्त्रज्ञ त्यांचं म्हणणं काय आहे माहिती का, हे बुडकेत का, या बुडक्यावरची पाचट आहे का ही बाजूला सारायची. बाजूला सारल्यामुळं काय होतं आहे की जे जमिनीतून येणारे कोंब आहेत का, हे कोंब लवकर येतात, लवकर येतात, अगर फुटवा त्याचा व्यवस्थित होत आहे, फुटव्यावर काय परिणाम हो समजा होत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आता मी माझं मत मांडतो वैयक्तिक. आता माझं जे मला अनुभव आलेले आहेत का, आपलं चौथं वर्ष आहे बघा. आता पाहू शकतात तुम्ही इथं, ह्या बघा पाचट म्हणता तर असा लिपटाच आहे, पण त्याच्यातून सध्या कोंब आलेला आहे. आता हे जे पीक आहे का, हे पीक मी तुम्हाला सांगतो, असं रप आहे रप, कशावानी बेसरमावानी जरी तुम्ही म्हणलात तरी त्यात काय हरकत नाही. कारण आता आमचा अनुभव आहे, डबल जरी रुटर मारलं का, दुहेरी रुटर, तरी ऊस उगत आहे. आता आम्ही काय केलं तर बघा, वाडी लावली ती टरबूजवारी, गेल्या वर्षीचाच अनुभव आहे. काय केलं, दुहेरी रुटर मारलं. दुहेरी रुटर मारल्याच्या नंतर त्याला मल्चिंग आतरली. कशासाठी, टरबूज लावण्यासाठी. अहो मल्चिंग लावल्यावर माणूस म्हणताय ना, समजा सूर्यप्रकाश पाहिजे पिकाला, सूर्यप्रकाश असला म्हणजे पिकाची उगवण शक्ती चांगली होती, सूर्याच्या दिशेने वाढतंय. काहीच गरज नाही अहो, त्या मल्चिंगमधून सध्या असा ऊस वरी आलता. आता तवा समजा आपलं टरबूज होते का, तवा आपलं चॅनल नव्हतं, नाही तर शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ मी बनवून अपलोड केला असता बघण्यासाठी. काहीच गरज नाही, तुम्हाला सांगतो मी, दोन महिने समजा लागत आहेत, म्हणजे मग दोन महिन्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये मन लागत आहे, सर्वच्या सर्व शंभर टक्के ऊस उगत आहे. पक्षी काय आहे माहिती का, ह्या ऊसाला उगायला वेळ लागतोय. त्या पा पाचटामुळं म्हणा, अगर समजा त्याच्यावर जास्त दडपा असतील म्हणून त्याच्यावर म्हणा. आणि काय होते बघा, आता इथून पुढचा अनुभव, आता मी गवत उपटायला समजा सुरुवात केलेली, जिथं आपली माती उघडी पडन का, आता उदाहरणार्थ समजा इथं इथं माती उघडी पडली, मग जिथं माती उघडन तिथं तण उगत आहे. मग तण उगल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला ते तण काढायला, खुरपायला, त्याच्यामध्ये तणनाशक हाणायला पुन्हा आपल्याला काय होतं माहिती का, पुन्हा आपला खर्च वाढतोय. तर निव्वळ खर्च अगर सम जुनी पद्धत कशी समजा आपले आजोबा पंजोबा करीत होते का, आता वडिलाच्या काळात नाही बघा, आजोबा पंजोबाच्या काळामध्ये आपल्याला तसं करण्याचा प्रयत्न सुरू आहे बघा. आपल्या त्या दिशेनेच वाटचाल चालू आहे. आता वरून सर्वच्या सर्व आता लांब खूप आहे बघा, एवढं काय दिसत नाही, सगळं सर्व उगलंय बघा, असं दाटवाट उगालंय, पाच फुटाची सरी. आणि गेल्या वर्षी फुटवा कमी झालता बघा, आपल्याला आता ती चूक करायची नाही. आपण ह्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून सोयाबीन घेतलं होतं, सोयाबीनचे झाले आपल्याला पैसे. आता शेती समजा कोणताच उपकार ठेवीत नाही शेतकऱ्याचा, त्याचा मोबदला शे शेतकऱ्यासाठी भेटतंय, त्यात काही दुमत नाही. पण इथं आपल्याला समजा आपल्या नियमाने तीस पस्तीस इथं दहा पंधरा टन ऊस कमी निघाला बघा. त्यामुळं आता काय होईल, जे फुटवा जेवढ जास्त होईल का तेवढा फुटवा हे सरीतलं अंतर जास्त असल्यामुळं जगणार आहे. आता हे बघा, हे अजून बी उगवण शक्ती सुरूच आहे याची. आणि एकदा कोमा आले का मग त्याच कोमाला लागून काय होतंय, पुन्हा फुटवा येते. आता मी इकडे येड्याने चाललो होतो बघा बांधावून, मुद्दाम मी खाली उतरलोय तुम्हाला दाखवण्यासाठी, ते वरून वरून लय लांब झालं असतं बघा. आता हे बघा, हे पाहू शकता तुम्ही. आणि काय नाही, आता तुम्हाला सांगतो याला काहीच नाही, आपण फक्त एकच पाणी दिले आणि एक पाणी दिल्याच्यामध्ये आता वापसा कंडिशन तयार होईल. पण अठरा तारखेपासून पुन्हा आभाळ सांगितले आणि एक समजा म्हणजे पडला तर फवारा हाणल्यावानी पाऊस पडन. आता दुसरी गोष्ट मी सांगतो, बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात माहिती का, की डुकराचा त्रास होते. अहो डुकराचा त्रास आहे मान्य आहे मला, पण त्रास किती माहिती का, उगं थोडीफार असं म्हणजे डव खानतेत, असं काकऱ्याची काकऱ्या खुंदळलंय, अगर समजा असं खळभर खुंदळलंय, लाग नाही तसलं इतकं खुंदळायला आणि इतकं पाचट त्यांना उचकायला. पक्षी कुठं मोठं तोंड घालून बघत आहेत ते, बाकी काय नाही, लगेच पुढं निघून जातात, बाकी काय नाही. हे बघा, हे चट उगायले बघा, खालून राहिलं होतं वरून सगळं उगालंय. हे आता जे आठ दिवस आहेत का पुढचा एक हप्ता समजा, त्या हप्त्यामध्ये सर्व त्याची सेटिंग होणार आहे, सर्वच्या सर्व वर येते उगून. हे हे बघा, हे बघा इथं खुंदळले, पण एवढंच, ह्याच्या पुढं काहीच नाही. आणि पुन्हा एक आहे बघा, आता त्याचा व्हिडिओ बनवू आपण. समजा कांडीला ऊस लागला का की तोडून तोडून इथं खोपा केल्यावानी करतात. कारण काय असेल माहिती का, ते तिथं डुकरीनं पिले न्यायची असली का, येलायची असली का, त्यासाठी ते करीत असावा असा अंदाज आहे. त्याला असं खोपा असतंय खालून. आणि मोठं मोठाला ऊस झाल्या एक बसले तर समजा कुठं मोठं असं खुपसून बसत आहेत, पण जास्त काय म्हणावं असं त्रास ते काय देत नाहीत, काय नाहीत. ह्या बघा इथं इथं हे केलं इतक्या जाग्यामध्ये, पण ते बी तितक्या पुरतं तितकं त्यांना काही बघत असते, हुमण्या फिमण्या काही सापडतं ठीक आहे, नाही तर मग ते आपलं निघून जात असते.
तर बंधूंनो, आता पाहू शकतात तुम्ही, आता हे एवढं दिसाय ना बघा लांबून, हे एक समजा साधारण दोन म्हणा तीन पाटे खालून खालून राहिले होते, कारण खूप दिवस गेले बघा. दोनच बैलगाड्या होत्या, पुन्हा दोनच्या चार झाल्या. एक महिना सहितच गेला बघा ऊस काढायला. ह्यो इतकं जे क्षेत्र तुम्ही पाहू शकतात इतकं, मग त्याच्यामुळे टाईम लागला होता ना. आता वीस तारखेला दोन महिने होते, तर दोन महिन्यामध्ये सर्वचे सर्व ते उगून येत आहे. तर शेतकरी बंधूंना माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करी जा. काही तुमचे अनुभव असला तर ते बी शेअर करी जा, जेणेकरून आपल्या ज्ञानात एकामेकाच्या भर पडन आणि माहिती एकामेकाला उपयोगाला होईल. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.